लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़।
अरे सुधरो रे, अभी तो सुधर जाओ।
नमस्कार मित्रांनो, मी मयूर भांगरे, gavakadche vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आहे सोमवार. सोमवार म्हणजे तिथे राजूरला आज आहे प्रदर्शनचा यात्रा असते ती, तर त्यानिमित्ताने मी चालू आहे राजूरला आणि तुम्हाला दाखवतो तिथला प्रदर्शन कसा असतो, काय असतं तिथे. तर चला जातो. हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आता राटात बसायला चालू आहे आम्ही सगळेजण चालू इकडे. सागर आणि मयूर मागे बा. तर चालू पाण्यात बसायला चालू आहे. मित्रांनो, आता चालू आहे आम्ही राटांकडं. पुढं गर्दी झाले खूप. आता चालू आहे.
चालले काय करायचे?
मित्रांनो, फुल भीती वाटत आहे. पण जातो आता, बसतो वर राहून. मित्रांनो, आता बसलो राटामध्ये. आता इकडे खाली लय फाटले बा, चालू वर. मित्रांनो बा चाम आहे बा आणि सागर बसलाय खालच्या पाण्यात, आम्ही वरच्या पाण्यात बसलो. इकडे सुनील बसलाय. फुल फाटले आमची, जाऊ दे आता. मित्रांनो, आता राट बंद झालाय. राटात काय बसलो होता व्हिडिओ नाही काढता आली, मोबाईल पकडा ब्या वाटत होता.
काढले भाऊ, काढले, तो टेन्शन नको.
आता आलो इकडे वरती, खाली उतरते लोक. तेव्हा इकडे बैल बाजार भरलाय. आता तिकडे खाली आहे, उन्हामुळे चांगलं नाही दिसत. जाऊ द्या. मित्रांनो, निलेश भाऊ भेटलाय ना प्रदर्शनमध्ये. माझा हर्षद आहे. आता आलोय घरी आम्ही. जातो. हे इकडे सर्व दुकानांचे सेल लागले ते, सर्व सेल तिकडे दुकानाचे लावले ते. गर्दीचा आवाज नसेल हे. तेव्हा इकडे सर्व सेल लावले ते.
हो, इकडे पैसे लावून गेम खेळले जाते. पैसे लावतात तिथे. मित्रांनो, आमच्याकडे पैसेच नाही. 10 10 20 करून असं चालू आहे काम. तुमच्याकडे असेल तर तुम्हीच मजा करा. पैसेच नाही, पैशाशिवाय काय नाही इथं. इथं खाली ठेवलं ते जरी दिलं ना लय होतील आम्हाला.
ये ना, कर ना ब्लॉक, कर ना तो मोकाट. ते पैसे ना, पैसा ना जाऊन कर, पैसा ना, पैसा ना जाऊन.
तेवढंच द्या फक्त आम्हाला, तेवढंच ते होतील. मित्रांनो, आता आम्ही आलोय बैल बाजारामध्ये. मागं बैल आहेत, इकडे बैल आहेत सगळे. इथं आलोय बैल बघायला, म्हणजे घ्यायचे नाही पण बघायला आलोय. हे सगळे गावठी बैल तिथं. खूप छोटाले छोटाले बैल आले तिकडं. हा बा बैल मारतोय. अननस घातला आता खायला. मित्रांनो, आता इकडे आलो नाश्ता करायला आम्ही. चौघ जण. तर तो जातो घरी. तर आम्हाला खूप टाइम झाला, आता चालू घरी आम्ही सगळे जातो घरी.
इथं खाली बैलांचे नंबर काढतात, ते दाखवा. आता ते जाळी मारली, जाता नाही येणार, जाऊ द्या.
आणि त्या दृष्टीने हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जातं.
मित्रांनो, आम्ही वाट चुकलोय. इकडं आहे तारा मारेल, चालू आहे उडून. हा होता वाट सांगणारा, वाट चुकाले तर हे गेला बाहेर. चालू आहे आता इथं. इकडं प्रदर्शन भरलंय. इथं या रंगणात नंबर काढतात बैलांचे. तेव्हा तिथे एक बैल आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
अरे सुधरो रे, अभी तो सुधर जाओ.
मित्रांनो, आम्ही पोचलो आता गावात. इकडे शुभम आहे मागं. आता गावात पोचलोय, तर जातो घरी, आंघोळ बिंघोळ करून आलो, मग ब्लॉग एंड करू. चालेल. मित्रांनो, आता पोचलो मी घरी. घरी येता येता खूप टाईम झाला होता, त्याच्यामुळं काही दाखवता नाही आलं तुम्हाला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.